ते म्हणाले. रॅगिंग विरोधी नियमांचं पालन न केल्याबद्दल U G C अर्थात विद्यापीठ अनुदान आयोगानं देशभरातील एकोणनव्वद संस्थांना नोटीस बजावली आहे. यात चार I I T, तीन I I am आणि अलीगड मुस्लिम विद्यापीठ यांचा समावेश आहे. U G सीच्या रॅगिंगवरील नियमावली दोन हजार नऊनुसार U G सीशी संलग्न असलेल्या प्रत्येक संस्थेला विद्यार्थ्यांकडून अनुपालन उपक्रम आणि रॅगिंग विरोधी उपक्रम सादर करणं आवश्यक आहे. नोटीसनुसार वारंवार सूचना आणि पाठपुरावा करूनही या संस्थांनी विद्यार्थ्यांकडून अनिवार्य रॅगिंग विरोधी उपक्रम आणि संस्थांकडून अनुपालन उपक्रम सादर केले नाहीत. सर्व उच्च शिक्षण संस्थांसाठी U G सीच्या रॅगिंग नियमावली दोन हजार नऊचं पालन करणं अनिवार्य आहे. विशेषतः रॅगिंगशी संबंधित त्रास आणि शिक्षण संस्थेच्या परिसरातील प्रतिकूल वातावरणाबाबत वाढत्या चिंतेच्या पार्श्वभूमीवर रॅगिंग विरोधी नियमांचं पालन न केल्यानं केवळ U G C मार्गदर्शक तत्वांचंच उल्लंघन होत नाही, तर विद्यार्थ्यांची सुरक्षितता देखील धोक्यात येते, असं U G सीनं म्हटलं आहे. जबाबदारीत कसूर करणाऱ्या शिक्षण संस्थांच्या यादीत I I T Mumbai, I I T Kharagpur, I I T Palakkad आणि I I T Hyderabad यांचा समावेश आहे.